पंतप्रधानांच्या भाषणातून त्यांनी जीएसटी सुधारणांचा बचत उत्सव म्हणून गौरव केला. पंतप्रधानांनी दिलेला स्वदेशीचा नारा आणि जीएसटी सुधारणांचं सर्वसामान्य नागरिकांकडूनही स्वागत होत आहे.
बरेचशा वस्तूंवरती, शेकडो वस्तूंवरचा जीएसटी कमी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये एक नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. स्वदेशी गोष्टी घेतल्या पाहिजेत, स्वदेशी या देशात उत्पन्न होणाऱ्या वस्तू या देशामध्ये वाढल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर भारतीय नागरिकांनी स्वदेशी गोष्टींची खरेदी जास्त प्रमाणात केली पाहिजे. येणाऱ्या नवरात्र महोत्सव असेल, दिवाळी महोत्सवाच्याही पंतप्रधानांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. मला असं वाटतंय की भारत हा नक्कीच एक महाशक्ती बनण्याचे एक पाऊल आहे.
अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आता देशाला अ, संबोधन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी जे काही अ, गोष्टी देशाला अ, सांगण्याचा किंवा न- संदेश दिलेला आहे की आत्मनिर्भर भारत असेल, स्वदेशीचा नारा असेल, हा नक्कीच देशाला प्रेरणा देण्याचा, देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम करेल. आणि जे जीएसटीचे स्लॅब्स त्यांनी कमी केले त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था नक्कीच सुदृढ होईल व देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळण्याचं काम होईल. आम्ही ह्या सर्व निर्णयाशी जनता म्हणून, एक मतदार म्हणून सहमत आहोत. स्वदेशीचा आम्ही अ, स्वदेशीच्या ह्या मुवमेंटमध्ये मोदीजींसोबत आहोत.
रोजच्या आपल्या दैनंदिन वस्तूंचं जीएसटी जे कमी केलं आहे ते मध्यमवर्गीयांना अतिशय परवडण्यासारखं आहे. जसं शाळेच्या वस्तू आहे, मेडिसिन्स आहे, याच्यावर सुद्धा त्यांनी जीएसटी कमी केलेला आहे. अतिशय म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे मध्यमवर्गीयांसाठी. जणू त्यांनी नवरात्रीचं हे सगळ्यांना गिफ्ट दिलं असं म्हणू शकतो आपण.